मॅडम.
आपण काय पाहतो आता? सूक्ष्म स्नायूंचा विकास. बोट कसले स्नायू इथं? सूक्ष्म म्हणजे लहान.
लहान.
बोटे कसले स्नायू इथं?
लहान.
बोटांचा उपयोग आपण कशा कशासाठी करतो? बोटांचा लिहिण्यासाठी,
लिहिण्यासाठी, जेवायसाठी,
<laughs> जेवायसाठी, चित्र काढणे, चित्र रंगवणे.
बाई, माझी पण चित्र कवा रंगवायचं आपण?
रंगवू ना, चित्र बी रंगवू.
असंच रंगवायचं का हे झालं? माझी पण थोडी कमी ही झाल्यावर रंगवायचं का?
चो, तुझं वेगळं बनव. हो, हे झाल्यावर रंगवू चित्र.
मॅडम,
चो, तुझं सेपरेट घे तुला.
पण बाहेर गेलं की बाहेर गेलं की हाणायचं, बाहेर गेलं की.
मारायचं नाही रे. पडले ना कमी?
नाही. बाई, माझी कमी पडली होती थोडी.
बर, ठेव ना मग. तसंच आहे मग. तुला कमी पडले होते.
एवढं बोल मॅडम.
शिवानी तर काय सतरा वेळा करते मूर्ती काय बाबा.
बाई, माझी किती झाली बघा की.
गौरीचं लय रंगीत रंगीत केले रे, दाट केले गौरी.
बाई, माझं बाई, माझं कसं आहे?
तुझं छान आहे हा.
आता तिखट पाहिजे.
सगळ्यांनी सगळ्यांनी छान बनवलंय. संपलं तुझं, व्हेरी गुड.
माझी किती झाली बघा की.
चला बघा, समृद्धीने पण किती व्यवस्थित मांडले, छान.
अहो बाई, अहो बाई, अहो बाई, मी किती काढलंय बघा की.
शिवनी काय काढलाय? षटकोन. तुझा चौकोन आहे, तुला चौकोन काढून दिलाय.
बाई, मला एक कमी पडलाय, एक.
घे शिव मग, घे घे शिवच्यातलं घे.
बाई, माझी
अ तू काय बनवलंय चिऊ? खडं बनवलंय? काय बनवलंय त्या खड्यांपासनं?
बाई, माझं झालं खडं.
खडच का? <laughs> बघा
बाई, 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 माझं पण झालं.
कोणाकोणाचं झालं. छान. समृद्धी, शिवानी पाठीमागायचे अजून.
बाई, बघा दादे, माझं झालं.
शिवानी दाद्याच त्याने
माझं झालं.
उरका. हा, रोशनीचं पण झालं.
ओ दोन दोन माझं झालं.
छान, व्हेरी गुड.
बाई,
राजकन्याला तर खूप मोठं दिलं हा. उरका पटपट. छान छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, ज्यांचं झालंय त्यांच्यासाठी. ज्यांचं झालंय त्यांच्यासाठी जोराने टाळ्या वाजवा, जोराने टाळ्या वाजवा. व्हेरी गुड. चला.